मुख्यमंत्री प्रशासकीय गतिमानता अभियान कार्यक्रम अंतर्गत हातकणंगले तालुक्यातील 60 वर्षावरील ज्येष्ठ नागरिकांची आरोग्य तपासणी शिबिर कुंभोज येथील प्राथमिक आरोग्य केंद्र इथं संपन्न झालं. कोल्हापूर जिल्ह्याचे पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांच्या मार्गदर्शनाखाली शिबिराचं उद्घाटन हातकणंगले तालुक्याचे आमदार दलित मित्र डॉक्टर अशोकराव मानेबापू यांच्या हस्ते व माजी जिल्हा परिषद सदस्य अरुण पाटील, प्रवीण यादव, सरपंच सौ जयश्री महापुरे, उपसरपंच अप्पासाहेब पाटील, गटनेते किरण माळी, विनायक पोद्दार व सर्व ग्रामपंचायत सदस्य सदानंद महापुरे, माननीय उपसरपंच अनिकेत चौगुले यांच्या उपस्थितीत करण्यात आलं. आमदार डॉक्टर अशोकराव माने यांनी सर्व ज्येष्ठ नागरिकांच्या आरोग्याची काळजी घेण्यासाठी शासन सर्वतोपरी प्रयत्न करीत असून सर्व नागरिकांनी याचा लाभ घेण्याचं आवाहन केलं. तालुक्यातील पात्र नागरिकांना आयुष्यमान भारत गोल्डन कार्डचं प्रतिकात्मक वितरण आमदार डॉक्टर माने यांच्या हस्ते करण्यात आलं. शिबिराचं नियोजन करण्याकरिता तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर PS Datar, doctor Abhinandan Patil, वैद्यकीय अधिकारी कुंभोज डॉक्टर श्रेयस चौगुले, डॉक्टर चैताली कांबळे यांनी विशेष परिश्रम घेतले. या शिबिरामध्ये नेत्रविकार तज्ज्ञ, अस्थिरोग तज्ज्ञ, स्त्रीरोग तज्ज्ञ, त्वचाविकार तज्ज्ञ, हृदयविकार तज्ज्ञ, शल्यचिकित्सा तज्ज्ञ व दंतविकार तज्ज्ञ यांनी एकूण 315 नागरिकांची तपासणी व उपचार केले. तसेच विविध प्रकारच्या रक्ताच्या चाचण्या, ECG तपासण्या करण्यात आल्या. डॉक्टर DY Patil hospital Kolhapur व इचलकरंजी महापालिकेकडील तज्ज्ञ डॉक्टरांनी रुग्णसेवा दिल्यानं नागरिकांमधून समाधान व्यक्त केलं जात आहे. यावेळी तालुक्यातील सर्व प्राथमिक आरोग्य केंद्राचे वैद्यकीय अधिकारी व आरोग्य कर्मचारी यांचं सहकार्य लाभलं. मराठी एस न्यूजसाठी कुंभोजहून विनोद शिंगे.